कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Maddy's World. मी स्वतः मालक तुमचं स्वागत करतोय. तर बरेच दिवस झाले ब्लॉग येत नव्हते, ब्लॉग येत नव्हते आणि मी कुठे जातही नव्हतो. तर म्हटलं आज अं, भेटतोय करायला ब्लॉग, कारण का आज आपल्या बाप्पांचं आगमन होतंय, काही बाप्पांचं आगमन होतंय, तर त्यासाठी चाललोय. तर म्हटलं चला संधीचं सोनं करूया, व्लॉग करूया, तुमच्यापर्यंतही पोचवेन आगमन. अं, ज्यांना ज्यांना यायला नाही भेटलं, कारण का सगळ्यांना यायला पॉसिबल नसतं. तर मी चाललोय आता, बघूया कशी होते तर आगमनं. मजा तर येणार आहे, फुल धमाल असणार आहे, गर्दी पण फटे असणार आहे. तर आता इथून मी निघतोय. इथून तर मी आता एकटाच निघतोय घरातून. वाजलेत अकरा, ऑलरेडी खूप लेट झालं आहे आणि निघायचं पण आहेत. ऑलरेडी आगमन पण सुरू झाले असतील, माहीत नाही, बट बघूया. आता इथून निघतोय, पुढे जाऊन मित्र भेटतील, त्यांनाही भेटवतो. काय मजा असेल, काय धमाल असेल ती तुम्हाला पुढे दाखवत राहीन. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मेरी जान इज्जत. भेटूया आपण पुढे. तर मित्रांनो पोहोचलोय आता स्टेशनला. जाणार होतो गाडीने, पण बरीच पोरं झाल्यामुळे गाड्या कॅन्सल केल्या आहेत आणि चाललोय ट्रेनने इज्जतमध्ये. तर आता चाललोय, ऑलरेडी लेट झाला आहे आम्हाला, बारा वाजून गेले तिथेच. निघतोय आता आणि बघू शकता मित्र आलेत सगळे आणि आम्ही आता निघतोय इथून. किती वाजता पोचू काय माहिती, ट्रेनला पण मेगा ब्लॉक आहे की नाही ते काय माहीत नाही, बट लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि एक्साइटमेंट काय वाढतच चालले तिकडे पोहोचण्याची. तर तिकडे गेल्यावर भेटूच तुम्हाला, तिकडे पण दाखवेन तुम्हाला काय धमाल, काय मजा आणि काय मस्ती असते. तर पुढे असाच ब्लॉग बघत राहा. मेरी जान इज्जत. पोहोचलोय स्टेशनला आणि इथे धांदल चालले की पुढे जायचं की मागे जायचं. बघू शकता पुढे जायचंय की मागे जायचं ह्याच्यावर लय मोठं डिस्कशन चालू आहे. पोच हा आता हा बोलतोय पुढे जायचंय, तर पुढे चाललोय, कारण का ह्याच्यावर लय मोठं डिस्कशन चालू होतं की पुढे जायचं की मागे जायचं. फायनली ठरलंय की पुढे जायचं. पुढे पकडून परेलचा ब्रिज उतरायचा. आता ट्रेनसाठी थांबलोय, एक ट्रेन तर येऊन गेले, आता बघूया ट्रेन कधी येते.
हे लोक ऐकत नाही.
आणि सांगत होतो की चला मागे चला मागे, तर ऐकत नाही. आता पुढे चाललोय.
आणि अशा प्रकारे पाऊस आलाय.
पाऊस आला, ओ my God, God म्हणजे देव आलाय पाऊस. फक्त पाऊस तिथे गेल्यावर नको पडू दे. छत्र्या बित्र्या काहीच नाही घेतल्यात पोराने. आणि आम्ही आता निघतोय ट्रेनसाठी, ट्रेनसाठी थांबलोय. ट्रेन कधी येते तिची वाट बघतोय. ट्रेन आली की डायरेक्ट गणपती बाप्पा मोरया. तर डिस्कशन चालू आहे की कोणता गणपती कुठून येणार आहे, कोण कोण जिंकते ते बघूया. एक जण बोलतोय गणसंकुल, एक जण बोलतोय परेल वर्कशॉप.
अरे भाई, गणा संकुल, गणा संकुल, अरे गणा संकुल देख, देख गणा संकुल देख.
कला कलाकार तो मधला गेट.
कोण जिंकलं? कोण जिंकलं?
ए मैं जीता भाई, मैं जीता.
जिंकलं. कोण जिंकलं रे अंड्या? भूषण जिंकलं.
चुप.
अरे ट्रेन का नाही येते अजून?
गणेश अंकुल जिंकलेला आहे.
कधीपासून ट्रेनची वाट बघतोय. पोचलोय आता प्रभादेवीला. खरंच खूप लेट झालाय. अर्धे गणपती निघाले सुद्धा आणि आम्ही अजून पोचतोच आहे. त्या ट्रेन लेट, त्या ती पोरं लेट. भाई करायचं तर करायचं काय, कसे तरी करून पोचलोय. ट्रेन पण लेट होत्या खूप मेगा ब्लॉकमुळे. आता आम्ही आहोत प्रभादेवीला. आता इथून चालत चालत जाऊ गणसंकुलला किंवा मग परेल वर्कशॉपला. दोघांपैकी एक अजून ठरलं नाही आहे की कुठे जायचं नक्की, पण ही बोलतायत की गणसंकुलला जाऊया. मग आता तिथेच जाऊ. तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो आणि दाखवतो किती गणपती निघतात आणि कसे निघतायत ते. पोरं तर आहेत आपल्यासोबत. आता बघूया पुढे भेटतो. आता चाललोय आम्ही इथून प्रभादेवीच्या खालून, ब्रिज खालून. आता इथून तरी पण एक पाच दहा मिनिटं आहेत ना वॉकिंग, पाच दहा मिनिटं आहेत वॉकिंग. तर आता आम्ही जाऊ पुढे, भेटतो तुम्हाला. ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, मजा आहे. बघू शकता की पोहोचलोय आम्ही इथे परेल वर्कशॉपला. बघू शकता इथे मागे परेल वर्कशॉप आहे. पण इथे ना अजून आपला बाप्पा यायला टाइम आहे, काळा चौकीचा राजा यायला टाइम आहे. तर आम्ही आता चाललोय गणसंकुलला. तिकडून मित्राचा फोन आलेला की तिथून दोन तीन गणपती निघालेत, तर आता ते बघू. आता बघूया की पुढे कसं जायचंय, काय जायचंय. थांब चल थांब चलत चालू आहे. काय आलं पुढे ना, चाललोय आता पुढे गणसंकुलला. तिथून काही बाप्पांचं आगमन झालंय, तर ते बघूया कोणते कोणते झालेत, काय झालेत, काय बघायला भेटते. इथे अजून टाइम आहे, इथे पण येऊ परत. तर आता बघूया पुढे, पुढे भेटतो तुम्हाला, बघत राहा. तर मित्रांनो इथे आपल्याला खेतवाडीच्या गणपती भेटला, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण बघा. हा कोणता आहे, हा कोणता आहे? इथे पण एक आहे. खेतवाडीचा बघायला चाललोय. भाग भाग, ऑलरेडी लेट झाला आणि बाप्पा निघालाय. दाखवतो तुम्हाला, तुम्ही ब्लॉग बघत राहा. फुल धांदार फुल.
पोचलो ना, पोचतो बाप्पाजवळ आणि दाखवतो तुम्हाला. नक्की दाखवेन, मेहनत नाही वाया घालवणार. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, बघू शकता.
तुम्ही त्यांना समोरून लावलं, त्या साईडला जाऊया.
तर मित्रांनो, आताच खेतवाडीचा राजा बघून झाला. काही शॉर्ट्स काढायला भेटले, ते मी टाकेनच व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आता चाललोय परत एकदा परेल वर्कशॉपला, कारण का तिथून आता निघणार आहे काळा चौकीचा राजा. तर तिकडे गेल्यावर आता किती गर्दी येते काय माहिती, खूप गर्दी भेटणार आहे. शॉ फोटोज पण काढायला भेटत आहेत की नाही माहीत नाही, बट काढेन मी, काही करेन, पण ते फोटोज वगैरे काढेन, तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमी चालूच ठेवेन. आणि आम्ही आता चाललोय पुढे, भूक पण लागले, बघू पुढे कुठे थांबलो, खायला भेटलं तर नक्की खायला थांबू. आणि मग डायरेक्ट जागा पकडू कुठेतरी त्या गर्दीत, आणि मग डायरेक्ट भाई फोटो शूट ना. आता बघूया पुढे भेटतो तुम्हाला, तिकडे पोचल्यावर दाखवतो तुम्हाला आपल्या काळा चौकीच्या राजाचं आगमन. तर बघत राहा. आम्ही इथे थांबलो आता खायला वडापाव. वाजले दुपारचे दीड वाजून गेलेत आणि फटे भूक लागले, सगळ्यांना भूक लागले. खातोय वडापाव आता. उपाशी मित्र मंडळ. आता खाऊन झाल्यावर जाऊ पुढे, तिकडे कुठेतरी जागा करू आणि पुढे ब्लॉग कंटिन्यू करू. तर बघत राहा, भेटू पुढे, माझ्या आहेत शेवटपर्यंत बघा. त्याचा वेट करत होतो एवढा वेळ, त्या बाप्पाचं आगमन झालंय आणि आम्ही थोडे लेट झालोय तिथून निघायला. आणि काळा चौकीचा राजा बाहेर पडलाय, तिकडचे शॉर्ट्स तर घेता आले नाही, पण तुम्हाला मी दाखवतो की बाप्पा निघालेत, दिसतायत काय बघा. तर आता बघूया, इथेच थांबतोय, इथून पुढे गर्दी तर आहे. आता इथून जसे शॉर्ट्स घेता येतील तसे घेऊ आणि तुम्हालाही दाखवेन. थोडेफार सिनेमॅटिक घेता आले तर बघत राहा, पुढे जॉईन राहा. बघू शकता आपल्या बाप्पाचं आगमन झालं इथे.
मी त्या गर्दीत पोहोचलोय आणि ते खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोर आपला बाप्पा आहे तिथे. आता आम्ही चाललोय तिथे, पुढे मोरया बीट्स आहेत त्यांच्या इथे चाललोय. तिकडे पण थोडाफार शूट करेन. खूप गर्दी आहे, कसा तरी बाहेर पडलोय त्या गर्दीतून, काही शूट करायला भेटला नव्हता. आता येथे थोडाफार शूट करतोय. खूप गर्दी आहे, जीव गेला भाई. पण भाई बाप्पाचं आगमन म्हटल्यावर जल्लोष आणि गर्दी भक्तांची असणारच ना. एन्जॉय तर करतोय. पुढे बघूया अजून काय काय बघायला भेटतंय, किती गणपती बघायला भेटतात. आतापर्यंत दोन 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 ते तीन बघितले. आता बघू नाचायला भेटतंय का, नाचायला भेटलं तर ते पण घेईनच. तर ब्लॉग कंटिन्यू करतो पुढे, तुम्ही बघत राहा.
तर मित्रांनो, एवढं फिरून झाल्यावर आम्ही आता आलो इथे हॉटेलमध्ये जेवायला, कारण का सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, उपाशी होतो. तर आता आम्ही जेवायला आलोय सगळेजण, बघू शकता सगळे जेवायला आले. तर आता इथून जेवू आणि बघू पुढे काय ब्लॉगमध्ये दाखवलं आलं दाखवेन, नाहीतर मी घरी जाऊन ब्लॉग एंड करेन. बघू, आज शिबिर पण आहेत म्हणतायत पोरं की शिबिरला पण जायचं, तर बघू शिबिरला गेलो तर तिकडचं काहीतरी दाखवेन, दाखवता आलं तर, नाहीतर मग मी घरी जाऊन ब्लॉग एंडच करेन. पण आतापर्यंत तुम्हाला जसा काय ब्लॉग वाटला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तिथपर्यंत पुढे काय दाखवता आलं तर दाखवेन. ब्लॉग बघा, मजा करा, एन्जॉय करा आणि असंच प्रेम देत राहा. भेटूया पुढे. तर गणपतीनंतर जेवण वगैरे झाल्यावर मी ब्लॉग नाही केला, कारण का खूप थकलो होतो, तर थोडा आराम केला, कारण का संध्याकाळी शिबिरला जायचं होतं. तर माझ्या लुक्सवरून समजत असेल की मी चाललोय आता शिबिरला. आमची पहिली शिबिर आहे आणि ट्रेन आले, पोरं धावतायत आमची. तर आम्ही आता चाललोय शिबिरला. आमची शिबिर आहे विले पार्लेला, तर तिथे चाललोय. ट्रेन सुटते, आम्ही जातोय. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलोय विले पार्लेला. आता इथून काहीतरी एक दीड किलोमीटर आहे पुढे आतमध्ये, पंधरा वीस मिनटं जातील चालत. मग तिथे आम्ही शिबिरच्या स्पॉटला पोचू. ही आमची पहिली शिबिर आहे, जसं मगाशी मी सांगितलं. मगाशी थोडा घाईत होतो, ट्रेन आली होती म्हणून नीट सांगता नाही आलं. हे आमचं पहिलं शिबिर आहे आणि मी तो ब्लॉग एंड का नाही केला, कारण का शिबिरला जाणार होतो. तर ही आमची पहिली शिबिर आहे आणि हे नवीन पथक आहे आमचं. आणि ही आमची सगळी पोरं आहेत जी, तर ही सगळी पोरं आहेत जे आम्ही चाललोय आता. हा एक भाऊ जो कंटिन्यू लेवलला निसता कॉलिंग अँड कॉलिंग के दिल में आहे. उतरलो तरी हा फोन नाही ठेवत आहे. आता तोंड तिथे लपवतोय, लपवायची गरज नाही आहे. तर आम्ही आता चाललोय. आता आम्ही तिथे मी पोचल्यावर तिथे तुम्हाला दाखवतो कसे थर लागतायत आणि काय काय आहे तिथे. तर ब्लॉग पुढे बघत राहा, कंटिन्यू राहा.
जर कोणाला हवा असेल तर यांना विचारा, हे येतील. आणि हा आपला बाबू बघू शकता, पोहोचलोय आम्ही इथे शिबिर जवळ. आता इथे आम्ही थर लावू. पहिलीच शिबिर आहे, थोडीशी एक्साइटमेंट पण आहे, थोडीशी भीती पण आहे, पण होईल सगळं.
हर हर महादेव गोविंद पथक, तुम्ही उपस्थित आहात का सगळे?
आता बघूया कितवा नंबर आहे माहित नाही.
लावू शकता?
आता बघूया कितवा नंबर येतो आणि किती किती वेळ लागतो इथे.
चला या पुढे या. हर हर महादेव गोविंद पथक या पुढे या, तुम्ही लावून घ्या. किती थर लावणार आहात?
तुम्हाला दाखवत राहीन पुढे, थर पण दाखवेन.
सहा
असे सहा थर, बारा से दहा बारा सेकंद.
थर लावताना तुमचा वेळ घेऊन थर लावा आरामात. सुंदर, अतिशय उत्तमरित्या त्यांनी अवघ्या पाच ते दहा सेकंदामध्ये चार थर पाच थरांचा मानवी मनोरा रचलाय. सुंदर, उत्तम, शाबास. छाती ठोक पाच थरांचा गोविंदा पथकाने मानवी मनोरा रचलाय आणि तितक्या सुंदररित्या ते खाली सुद्धा उतरलेत. याला म्हणतात सराव. जसे वरती चढले तसे अगदी.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की अरे कपडे कसे काय चेंज, तर कपडे चेंज ह्यासाठी की मी काल ब्लॉग एंड नाही करू शकलो, कारण का खूप थकलो होतो, दिवसभर फिरत होतो आणि रात्रीसुद्धा लेट आलो होतो, त्यामुळे मला ब्लॉग एंड करता नाही आला. म्हणून मी आज हा एंड करतोय नेक्स्ट डे. आणि काल जी काय धमाल मस्ती केली, जे काय आगमन होते, हंडीची शिबिर होती, ते सगळं कवरअप केलं आहे, दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचं प्रेम असंच राहू दे माझ्यावर. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला थोडं प्रेम द्या आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तिथपर्यंत इज्जत पप्पी, भेटूया.